दहावी बारावीचा निकाल लागला, पण मग भवितव्यासाठी पुढे काय? कमी वेळेत चांगले कौशल्य प्राप्त करून चांगले उत्पन्न मिळवून देणारी संधी मोक्षा स्कूल ऑफ योगा येथे योग डिप्लोमा करून तुम्ही मिळवू शकता. दहावी, बारावी व ग्रॅज्युएशन झालेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी योग क्षेत्रातील अभ्यासक्रमाचे विविध कोर्सेस उपलब्ध आहेत. मोक्षा स्कूल ऑफ योगामधून कोर्स केलेले अनेक विद्यार्थी आज उत्कृष्ट योग शिक्षक म्हणून भारत व परदेशात चांगले पगारही मिळवत आहेत. मग वाट कसली बघताय? तुम्हीही करू शकता. परदेशात योग शिक्षक बनू शकता. आजच निश्चित करा तुमचे उज्ज्वल भविष्य मोक्षा स्कूल ऑफ योगा बरोबर. पत्ता: मोक्षा स्कूल ऑफ योगा, संगमनेर. संपर्क पंच्याण्णव अठरा नव्याण्णव अठ्ठ्याऐंशी पासष्ट, चौऱ्याहत्तर नव्याण्णव एक्क्याऐंशी पंच्याहत्तर चौऱ्याऐंशी, शून्य शून्य शहाऐंशी पंधरा ऐंशी पंचवीस शून्य शून्य सातशे त्रेचाळीस.
मराठ्यांना आरक्षण मिळवून देण्यासाठी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे आझाद मैदानावर उपोषण करतायत. त्यांच्या आंदोलनाला राज्यभरातून प्रतिसाद म्हणून मराठा मावळे मुंबईत पोहोचलेत. मात्र गेली दोन दिवसांपासून आंदोलकांची खाण्यापिण्या वाचून तारंबळ होतीये आणि त्या ठिकाणच्या परिसरातील हॉटेल्स बंद केल्यामुळं मोठी अडचण निर्माण झाली आहे. तर आता नगर जिल्ह्यातील गावागावातून मराठा बांधव हे आंदोलनासाठी गेलेल्या आपल्या सहकारी मित्रांसाठी घराघरातून भाकरी पोळी गोळा करून टेम्पो भरून मुंबईला पाठवतात.
आज बालमटाकळी गावामधून मुंबई येथे मनोज जरांगे पाटील यांचं जे मराठा आरक्षण मिळवण्यासाठी आंदोलन चालू आहे, त्या आंदोलकांसाठी जेवणाची व्यवस्था म्हणून बालमटाकळी गावामधून सुमारे दहा हजाराच्या आसपास भाकरी आणि दोन ते अडीच क्विंटल पिठलं अशी व्यवस्था बालमटाकळी गावामधून करण्यात आली. त्याचप्रमाणे सुकळी असल, हदगाव, कांबी, मुंगी या गावामधून सुद्धा तेवढ्याच प्रमाणात भाकरी या मुंबईसाठी दिल्या जाणार आहेत. मुंबईमध्ये आंदोलकांना जे जेवणाची अडचण आहे तिथे ढाबे बंद झाले आहेत, सरकारकडून त्यांच्या अडवणूक केली जात आहे, जेवणाची व्यवस्था विस्कळीत करण्याचा प्रयत्न केला जात आहे, म्हणून त्यांची व्यवस्था व्हावी म्हणून बालमटाकळी आणि परिसरामधून सर्व ग्रामस्थांच्या वतीने मुंबईतील आंदोलकांसाठी जेवणाची व्यवस्था करण्यात येत आहे.
शेवगाव तालुक्याच्या बालमटाकळी आणि परिसरातून देखील टेम्पो भरून भाकरी आणि पोळ्या त्याचबरोबर पाण्याच्या बाटल्या पाठवण्याची व्यवस्था केली गेली आहे. Jayprakash Bagade, C news Marathi, Shevgaon. गेली बावीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर चौतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.